महिलांना पंतप्रधान मोदी यांनी अनेक अधिकार दिले आहेत. भविष्यात व्यासपीठावर पन्नास टक्के महिला दिसतील, कारण दोन हजार सव्वीस पर्यंत विधानसभा आणि लोकसभेत महिलांना तेहतीस टक्के आरक्षण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आणले आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. ते चंद्रपूरमध्ये भिशी इथं प्रचारसभेत बोलत होते.
पण मोदीजींनी अशी व्यवस्था केली आहे, दोन वर्षानंतर अर्धा मंच महिलांना द्यावा लागेल, कारण मोदीजींनी सांगितलं दोन हजार सव्वीस नंतर आपल्या विधानसभेमध्येही तेहतीस टक्के महिलांना आरक्षण आणि लोकसभेमध्येही तेहतीस टक्के महिलांना आरक्षण. महिलांना आरक्षण देऊन विधानसभा आणि लोकसभेमध्ये पाठवणारे नेते आमचे मोदीजी आहेत. त्यामुळे प्रत्येक.
केंद्रातील मोदी सरकारनं ओबीसी आणि बारा बलुतेदारांच्या विकासासाठी अनेक योजना आणल्या. पारंपरिक व्यावसायिकांच्या विकासासाठी वीस हजार कोटी रुपयांचे प्रकल्प आणले. स्वतःच्या पायावर उभे राहण्याची इच्छा असलेल्या ओबीसी तरुणांसाठी कौशल्य विकासाचे कार्यक्रम आणि मशिनरी उपलब्ध करून देण्यात आली आहे, असं फडणवीस म्हणाले. आदिवासी समाज हा देशाचा मूल निवासी आहे. त्याच्या विकासाकडे केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारनं विशेष लक्ष दिलं असून बावीस हजार कोटी रुपयांच्या विविध योजना आणल्या आहेत. दुर्गम आदिवासी पाड्यांवर पायाभूत सुविधा, रस्ते, वीज, पाणी अशा सुविधा देण्यासाठी केंद्रानं विशेष प्रयत्न केल्याचं फडणवीस यांनी नमूद केलं. मागासवर्गीय तरुणांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी मोदी सरकारनं विशेष प्रयत्न केले आहेत. प्रत्येक बँकेला प्रत्येक शाखेतून किमान दोन मागासवर्गीय तरुणांना स्वयंरोजगारासाठी कर्ज देण्याची सक्ती करण्यात आली आहे. हे लक्ष्य पूर्ण न झाल्यास परवाना रद्द करण्याचा इशारा बँकांना देण्यात आल्याचं फडणवीस म्हणाले. किसान सन्मान योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मानधनाचा उल्लेखही त्यांनी केला.